chandrapur येथे 3 दिवसांच्या कॉन्फरन्समध्ये पुढील 30 वर्षांच्या पर्यावरणाची बीजे रोवली गेली पाहिजे. तसेच क्लायमॅट चेंज ही चंद्रपुरातून सुरू होणारी चळवळ देशव्यापी व्हायला हवी, अशी अपेक्षा राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. पर्यावरण जागृतीसाठी जागतिक स्तरावरील ही परिषद chandrapur येथे होत असल्याचा नक्कीच अभिमान असल्याचेही आमदार श्री मुनगंटीवार म्हणाले. SNDT महिला विद्यापीठ, मुंबई यांनी City University of New York, America यांच्या शैक्षणिक सहकार्याने आणि सोबतच महाराष्ट्र शासनाच्या मँग्रोव्ह फाउंडेशन, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, जिल्हा प्रशासन, chandrapur महानगरपालिका, Bombay Natural History Society, Ecological Society, Pune आणि chandrapur one अकादमी यांच्या एकत्रित सहकार्याने chandrapur येथे 3 दिवसीय इंटरनॅशनल कॉन्फरन्स ऑन क्लायमेट चेंज 2025 चे आयोजन दिनांक जानेवारी 16 ते 18 जानेवारी 2025 या कालावधीत वन अकादमी येथे करण्यात येणार आहे. या कॉन्फरन्सचे उद्घाटन महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते होणार आहे. तर विशेष पाहुणे म्हणून राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक राहतील. यावेळी जलपुरुष राजेंद्र सिंह, चाणक्य मंडळ प्रमुख अविनाश धर्माधिकारी, सलील कादेर, अमेरिकेतील हवामान तज्ज्ञ doctor Neil Philip, doctor Parimita Sen, doctor Durai Swamy, doctor Amit Horde, doctor Sudhakar Pardeshi, IIT मुंबईच्या हरिप्रिया यांचेही मार्गदर्शन लाभणार आहे. प्रोफेसर रुबी ओझा, अतिरिक्त मुख्य सचिव वेणुगोपाल रेड्डी, अतिरिक्त प्रधान मुख्य वनसंरक्षक SV Ramarao यांच्यासह इतर आदी पाहुणे उपस्थित राहणार आहेत. या परिषदेच्या संदर्भात माहिती देण्यासाठी आमदार श्री मुनगंटीवार यांची मंगळवार दिनांक 14 जानेवारीला पत्रकार परिषद झाली.
चेंज 2025 याचं उद्घाटन महामहिम राज्यपाल महोदय करणार आहे. SNDT university, one विभाग, मँग्रोव्ह फाउंडेशन, chandrapur जिल्हा प्रशासन व महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने SNDT युनिव्हर्सिटीनी पुढाकार घेऊन क्लायमेट चेंजच्या संदर्भामध्ये 3 दिवसीय हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. या चर्चासत्राच्या माध्यमातून आमचा सर्वांचा संकल्प आहे की भविष्यामध्ये देशामध्ये क्लायमेट चेंजच्या संदर्भातलं लोकशिक्षण असेल, या संदर्भामध्ये पर्यायी रिसर्चच्या बाबतीमधले विषय असतील आणि अंमलबजावणी कृती आराखड्यासाठी लोकांचं, जनतेचं, पर्यावरण प्रेमींचं सहकार्य असेल, या 3 विषयांना हायलाईट करून या कॉन्फरन्समध्ये होणाऱ्या क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग आणि जो वातावरणामध्ये होणारा बदल आहे, याच्यावर होणारा प्रतिकूल असा प्रभाव आहे, या संदर्भात ही 3 दिवसीय परिषद होईल. अनेक नामवंत या कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरचे मान्यवर असणार आहे, राष्ट्रीय स्तरावरचे मान्यवर असणार आहे आणि SNDT युनिव्हर्सिटीच्या व्हाईस चान्सलर श्रीमती डॉक्टर उज्ज्वलाताई चक्रदेव यांनी व यांच्या टीमनी अतिशय उत्तम व्यवस्था करत यासाठी अनेक रिसर्च पेपर हे तज्ज्ञांकडून तयार करून घेतले आहे. या 3 दिवसीय परिषदेमध्ये मला विश्वास आहे की C for चंद्रपूरमधून C for climate change याचा एक उत्तम पर्याय चिंतनातून, मंथनातून, चर्चेतून, संवादातून देण्याचं काम या 3 दिवसीय परिषदेतून होईल. आणि याचं उद्घाटन महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल महोदय हे दुपारी 3 वाजता करणार आहे. त्यांनाही आम्ही धन्यवाद देतो की त्यांनी आमचं निमंत्रण स्वीकारलं.